नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळा म्हटलं की बऱ्याच जणांची नाकं मुरडतात. दुधी भोपळा फारसा कोणाला आवडत नाही, पण जर का तुम्ही अशा पद्धतीने दुधी भोपळा करून बघितला तर नक्कीच आवडीने खातील. ही भाजी दिसायला जितकी चमचमीत दिसते, खायला तितकीच टेस्टी लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे, एक अर्धा किलो दुधी भोपळा आहे हा. त्याच्या साली काढून त्याच्या फोडी करून घ्यायच्यात, स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी फोडी करून घेतल्या. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची, थोडंसं हिंग घालायचं, एक चमचा बेसन पीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसनाचं छान असं कोटिंग झालं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक 15 मिनिटांसाठी हे असंच ठेवायचं. 15 मिनिटं झाली की मग काय करायचं आहे आपल्याला, कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. दुधी भोपळा जो आपण कोट करून घेतला होता बेसन पिठापासून तो तळून घ्यायचा. जसे आपण कांदा भजी तळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता अधूनमधून अलटीपलटी करून घ्यायचं जेणेकरून हे खाली तळाला चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता आता इथे छान तळले गेलेले आहेत. आता हे सगळं काढून घेऊया. आता अशा पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते. पनीरची भाजीसुद्धा तुम्ही विसरून जाल, इतकी छान आणि टेस्टी होते ही भाजी. तुम्ही जर का कधी अशा पद्धतीने करून बघितली नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही भाजी खायला खूप छान लागते. आता हे सगळं तळून झालेलं आहे आपलं. कढईतलं थोडं तेल मी काढून घेतलं, 2 चमचे तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की मग 2 मध्यम साईजचे कांदे घेतले होते, त्याची पेस्ट करून घ्यायची, ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण कच्चा कांदा वापरलेला आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला जास्त फ्राय करायचा जेणेकरून त्याचा सगळा कच्चा वास निघून जाईल. तुम्ही बघू शकता इथे चांगला लाल झालेला आहे कांदा. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी घालायची. इथे मी 2 छोटे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतले होते, ते घालून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करायचं. एखाद 2 मिनिट झाले की मग त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचं. याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि अर्धा चमचा इथे मी संडे मसाला घातलेला आहे, यानेसुद्धा खूप छान लागते भाजी. अर्धा चमचा धणेपूड घालायची. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एखाद 2 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाले जळायला नको त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी घालते आहे. आता हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आणि हे मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे. अजून थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये जेणेकरून आपला हा मसाला खाली चिकटणार नाही आणि जळणार नाही. मसाल्याला छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता याच्यामध्ये मी अजून एक साधारण 3 वाट्या पाणी घालते याच्यामध्ये.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, चांगलं ढवळून घ्यायचं आणि जे आपण फ्राय करून घेतलेला दुधी भोपळा होता तो घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान असे एक 15 मिनिटांसाठी हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. तुम्ही बघू शकता इथं तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दुधी भोपळ्याची चमचमीत अशी भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, सगळेच आवडीने खातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.